पूर्ण काय खेळताय रे? तुझं नाव काय? तुझं नाव काय? श्लोक सचिन बर्जे, बरोबर ना? मी कसं ओळखतो?
आपल्या गावात पसंती झाल्या, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग आता आपला काय तसा अडचणीचा काय प्रश्न? मनापासनं काय अडचण नाही ना? काही तुला मनापासनं पसंती झाली, सगळ्यांनी ऐकलं काय?
ग्रामस्थ यांचं, त्याचबरोबर शिरसी येथून आलेले चिनकटे परिवार आणि तिथून आलेले सर्व ग्रामस्थ यांचं शेरवली गावाच्या वतीनं, बालमित्र मंडळ टाकळेवाडी यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपण या
गणेश चतुर्थीचा सण चालू झाला आहे आणि आज तिसरा दिवस आहे. आमच्या इथं आरती चालू आहे. बघा, इथं आरतीचा तुम्हाला आवाज येत असेल. तर मित्रांनो, आता चाललो आहे मी शेरवली गावात ठासणीसाठी. माझ्या मावशीच्या मुलींची ठासणी आहे. ठासणी याचा अर्थ आमच्या पट्ट्यात ठासणी म्हणतात, काही ठिकाणी चहापानचा कार्यक्रम म्हणतात. तर आम्ही चहापानच्या कार्यक्रमासाठी चाललो आहे शेरवलीच्या या ठिकाणी. तर तिथं गेल्यानंतर चहापाण्याचा कार्यक्रमचा कसा साजरा केला जातो, दोन गावची लोकं येणार, कारण दोन मुली आहेत, त्या दोन मुलींचा वेगवेगळ्या गावातून लोकं येणार, त्या गावाची कशी प्रथा आहे काय ते शेरवली गावात तुम्हाला पूर्ण यामध्ये पाहता येईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. चला, आता आमच्या मंडळी पण निघालेत, म्हणजे माझे मिसेस आणि आमची मुक्ता. आणि आज भयंकर पाऊस आहे. हो, आज खूप आणि भयंकर पाऊस आहे. तुम्ही पाहू शकता सकाळपासून. हे आमचं घर आहे रुखीतलं आणि आम्ही इथून, हे आमची पायवाट आहे, म्हणजे 10 मिनिटाच्या अंतरावरती शिरोली गाव लागतं. या पायवाटने आम्ही चाललो आहे शिरोलीमध्ये. तुम्ही पाहू शकता. ही आता इथून माझ्या घरापासून माझी वाडी आहे, शेवरवाडी इथे झाली. इथून पुढे पुढे जसं मार्ग दाखवता येईल त्याप्रमाणे दाखवेन. चहा पाण्याचा कार्यक्रम गणपतीच्या सणांमध्ये होणं हे कोकणात साहजिक घडत असतंच, कारण की यावेळी दोन्ही मुंबईवाले म्हणजे मुलीकडचे हे सगळे मुंबईवाले आलेले असतात, त्यामुळे कार्यक्रम करता येतो. हां, पाऊस थांबला आहे. इकडं बघा कसं हिरवळ आहे, फुलझाडं वगैरे चांगली. इथं विहीर पाडण्याची प्लॅन चालू होता पण फिसकटला. शेवाळ्या इथे पाय घसरण्याची शक्यता असते आणि अशा चपलेमध्ये पायचा शक्यता घसरतातच, म्हणून खूप हळूहळू चालतो आहे. आणि आम्हाला लेट झालं आहे. कदाचित दोन्ही नवरे तिथं आले असतील, नसतील तर बरंच आहे, आणि आले असतील तरी येऊ द्या, कारण पब्लिक खूप असणार. दोन्ही साईडची फॅमिली आहे तिथे. अजून आपण रुखी बॉर्डरवरतीच आहोत, अजून आपण शेरवली बॉर्डरला घुसलो नाहीत. बघा गुरा तिथे.
काजू लावलेत, काजूचा कंपाऊंड आहे आणि त्याच्यामध्ये गुरांसाठी चरवतात, ते बरं आहे. बाहेर पण गुरं येणार नाहीत, त्यांचीच असतील कदाचित, ज्याचं कंपाऊंड आहे त्यांचे. रस्त्याचं प्लॅनिंग आहे इकडे, म्हणजे आपला रुखी आणि बर्जेवाडी जॉईन कर रोड बनवलं त्याला. आणि तुम्ही पाहू शकता इथं रोडचं काम चालू होईल आता, म्हणजे कच्चं आहे, म्हणजे काम चालू होतं पण स्टॉप केलं नाही. खूप छान पद्धतीने काम चालतं इथपर्यंत. पुढे रुखीत अजून काही झालं नाही. हे बघा इथं ओढा होता पूर्वी, खूप मोठा ओढा होता इथे. त्याला भर टाकून आणि त्याला पाईप हे टाकले पाणी जाण्यासाठी. खूप चांगला रस्ता केला. आता बर्जेवाडीत पण पोचतो, इथं नाचाचा आवाजसुद्धा येतो आहे. ज्या ठिकाणी ठासणे आहे, म्हणजे चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, तिथं आपण पोचलो आहे आता. आता ज्या डांबरीकरण रोडवरती आपण कनेक्ट होणार आहोत तो बर्जेवाडीचा आणि शिरोलीचा डांबरीकरण रोड आहे ना. आता ज्या रोडने आपण चालतोय तो नवीन रोड होणार आहे, रुखी तो बर्जेवाडी आणि की शिरोली. इकडे बघा भात लावणी वगैरे. हे बघा आपण आलो आहे, थोडं आमच्या मुक्ताचे कपडे खराब झालेले, ते साफ केले आम्ही पाण्यामध्ये. डांबरीकरण होणार बघा, इकडे बर्जेवाडीचा कनेक्ट होतो. बघा शिरोली रस्ता आपण पोचलो आता शिरोलीत. बघूया आता पुढे कुठे बसायचं काय. धन्यवाद, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. पोचलो आता मी घरी, पाहू शकता या घरातले ठासणे आहे. बर्जेवाडीत मी पोचले, इथे वरती ठासण्यासाठी लोक बसले आहेत. आपलं जायचं आता वरती थोड्या वेळात.
गावातून आलेले सन्माननीय काटकर परिवार आणि पिसई गावातील सर्व ग्रामस्थ यांचं, त्याचबरोबर शिरसी येथून आलेले चिनकटे परिवार आणि तिथून आलेले सर्व ग्रामस्थ यांचं शेरवली गावाच्या वतीनं बालमित्र मंडळ टाकळेवाडी यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपण या ठिकाणी थोडी कंजेस्टेड जागा आहे, थोडं ॲडजस्ट करून सहकार्य करावं अशी विनंती आहे. आणि सुरुवातीला आपण गावाच्या रीतिरिवाजाप्रमाणे आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणच्या रीतिरिवाज, जे रूढी परंपरा आहेत ह्या सगळ्या जपून हे सगळे याच्या पुढचे कार्यक्रम आपल्याला करायचे आहेत. सुरुवातीला जी मोठी मुलगी आहे त्या मुलगीला दाखवण्याचा कार्यक्रम होईल. भले यांचं आपण जे जुन्या पद्धतीनं चोरटं दाखवणं म्हणतो की कुठेतरी दाखवली असेल मुलगी, पास पसंती काय झालेली असेल, परंतु दोन गावाच्या समक्ष या दोन मुलांनी ती पसंती आम्हाला इथे जाहीर करायला पाहिजे की हे दोन मुलगा आणि मुलगी सध्याची परिस्थिती फार गंभीर असल्या कारणानं त्यांनी कबूल करायचं इथं की आम्ही दोघं एकमेकाला पसंत आहोत, आम्ही स्वतःच्या मर्जीनं हा सगळा व्यवहार आम्ही पूर्ण करतोय. भविष्यामध्ये कुठल्या पद्धतीची अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घेऊन असे कार्यक्रम पुढे करायचे आहेत. मोठ्या मुलगी झाल्यानंतर छोट्या मुलीचा सुद्धा असाच कार्यक्रम होईल. आणि त्यानंतर गावाचा रीतिरिवाज आहे तो आमचे सन्माननीय बाबा पाटील आमचे गावचे अध्यक्ष आहेत आणि शांताराम पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. कुठे कुठे बसले?
जरा इकडे पुढे या. ते गावाची जी काही रूढी परंपरा रीतिरिवाज आहे तो आपल्या या ठिकाणी जाहीर करतील आणि त्या पद्धतीनं त्या समोरच्या दोन यजमानाने त्याची पूर्तता करायची आहे आणि ठासणीचा कार्यक्रम आपल्याला पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी
इथंच इथंच बस, इथंच इथंच बस. बघा, जागा पुरी आहे त्याच्याकडे.
सुरुवातीला मोठ्या मुलगीला ना, मोठ्या मुलगीला आपण या ठिकाणी पाचारण करू. मोठ्या मुलगी मला वाटतं शिर्शीमध्ये दिलेली आहे, बरोबर ना? आणि तो नवरदेव आहे, त्यांनी समोर त्यांना इथं बसवा. तुम्ही विचारा, आपण सर्वजण विचारू, कारण ही आपण त्यांच्याबरोबर आपण सुद्धा त्या मोठ्या जबाबदारीमध्ये अडकतोय आणि ही जबाबदारी त्यांनी भविष्यात त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये पार पाडायची आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये पार पाडायची आहे. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं व्यत्यय येता कामा नये. याकरता ही सगळी विवाह संस्था जी बांधलेली आहे ही याकरता बांधलेली आहे. त्याची सगळ्यांना आपण दक्षता घेऊन पुढले कार्यक्रम सुरू करायचे. पहिले पोरगीला बोलवा मोठ्या.
आहे.
आज शिर्शी गावातून शेरोल गावामध्ये एक धार्मिक कार्यक्रमाकरिता आपण या ठिकाणी सर्व उपस्थित राहिलेलो आहोत आणि ग्रामस्थ मंडळी आणि आपण आल्याच्या नंतर गावाच्या वतीनं सन्मान केलेला आहे. तरी आता आपल्याला जे काय तिकडच्या आणि इकडच्या जे शिर्शी गावचे जे यजमानी आहेत त्यांचा परिचय आपल्याला हवा आहे. तर त्यांचं असं नाव आहे कृष्णा महादेव चिनकटे, हे मुलाचे वडील आहेत आणि ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याची आई देखील या ठिकाणी उपस्थित आहे.
हा.
आणि काय जी वाडीतली भावकी मंडळी जी काय आहे ग्रामस्थ, ती मंडळी सर्व या ठिकाणी येऊन उपस्थित राहिलेली आहे आणि प्रथेनुसार जो कार्यक्रम आहे तो आयोजित करावा आणि ती जी काय पसंतीचा कार्यक्रम आहे तो झाल्याच्या नंतर पुढच्या वाटाघाट्या केल्या जातील.
बोलू.
गणपत महिपत काटकर. माझ्या मुलाचं नाव अक्षय गणपत काटकर. आणि या ठिकाणी आपण त्या पसंतीच्या कार्यक्रमामध्ये आपण गावाने आणि इथल्या स्थानिक मंडळाने मुलांना आमंत्रित केलं, त्याबद्दल धन्यवाद आणि पुढील कार्यक्रम चालू.
एक विनंती आहे की वधू पक्ष आहे त्यांनी सुद्धा आपली ओळख करून द्यावी. कोण आहेत वधूची?
हा हे शरद पुढे म्हणजे हे सन्मान्य चंद्र हे त्यांच्या ह्या मुलीच्या वडिलांचे भाव सख्खे चुलत. आणि शरद कुठे आहे? शरदला बोलवा. हा सर्व म्हणजे सगळं आता वडिलांच्या पाठीकडे हाच हँडल करतोय. पूर्ण जरी वयानं तो कमी असला तरी पण आपण सगळ्यांनी सहकार्य करून हे कार्य आपलं पार पाडायचं, हे लक्षात असो.
आता इथं मध्ये जरा वाट सोडा, वाटेत उभे राहू नका, जरा मुलीला येऊ दे.
बसूनच घ्या, काय प्रॉब्लेम नाही, बसून
उभ्याने कशी चहा नको, उभ्याने नको, बसू दे चहा, बसून चहा प्यायची. उभ्याने कशी पिणार?
तुम्ही चहा प्या,
तोंडाला कप लावा ते शास्त्र.
आणि
सावकाश चहा प्या, काय घाबरायचं नाही.
चहा पितो ना पण तो. अरे काय काय पोरं पियत नाही ना म्हणून बोललो.
का कोणाला काही टेन्शन नाही, अडचण नाही ना तसं काय.
ते विचारा, उभं राहून ते एक कप कुणाकडे
किरण उभा राहणार त्यापेक्षा जरा उभा, किरण उभा राहता
आता तुम्ही उभे
उभा राहा जरा, उभा राहा जरा.
आणि इकडे बघा जरा.
थांब थांब थांब, विचारपूस होऊ दे.
मला तेच म्हणायचं,
नाही, ते मोकळे करा, म्हणजे कसं आहे त्यांची पसंती आणि त्याच्यावरती सगळं अवलंबून असेल.
तसंच करू तसंच करू. आज या ठिकाणी आपण शिरसी आणि तिसई गावातली मंडळी आणि आमच्या शेरवली गावातली मंडळी आपण सर्वांनी हा खासणीचा, म्हणजे आपल्याकडे खासणी म्हणतो, पाठ पाण्याचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि तो आयोजित केल्यामुळं आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या समोर ह्या दोन्ही आता उभयतच म्हणू, बरोबर ना?
हा, साक्षी.
ह्या दोन्ही उभयताना, कारण आता आपण त्यांना पुढे संमती देतोय म्हणजे उभयता म्हणू, त्यांना आपल्याला असं विचारायचं आहे, तुम्हाला आता मुलाला विचारतो पहिलं मी, मुलाला ही मुलगी पसंत आहे मनापासनं, काय अडचण नाही ना? बाई तुला मनापासनं पसंती झाली, सगळ्यांनी ऐकलं काय?
तुम्हाला काय विचारायचं?
कोणाला काय विचारायचं आहे? विचारायचं जर असेल
नाही नाही,
त्यांना किंवा ह्यांना, म्हणजे
एक मिनिट
टोटली कशी तुम्हाला जे काही विचारायचं असेल मुलीला तर ते तुम्ही विचारा.
लास्ट.
किरण, तुम्हाला पसंत आहे सगळं मनापासून, अगदी कोणाच्या दबावाखाली नाही,
हा प्रश्न महत्वाचा आहे.
हा, दबावाखाली नाही,
बरोबर आहे? तुम्हाला अगदी मनापासून उद्या म्हणता कामा नाही काका मामाने सांगितलं म्हणून हे केलं मी, हा विषय येता कामा नाही. दोघांनी अगदी अगदी मनोमनी दोघांचे जे प्रश्न आहेत ते मोकळे करून पुढचं आयुष्य तुम्हाला काढायचं आहे आणि त्या पुढच्या आयुष्याची तयारी आतापासून मजबूत झाली पाहिजे आणि आत्ता जे निर्णय घ्याल ते तुमचे कायमस्वरूपी शेवटपर्यंत राहिले पाहिजे. अशा दृष्टिकोनातून दोघांनाही मान्य आहे हे सगळं, बरोबर आहे ना? हा, निश्चित कुठलाही बदल होणार नाही ना याच्यात?
ठीक आहे.
त्याला आता पुढा काय असेल देऊन टाका.
म्हणजे आता दुसरा मुद्द्याचा प्रश्न असा आहे की याच्याबरोबर म्हणजे मग यांचे काही मागणी पसंती किंवा असा पण हिशोब राहतो ना, मला हे हवंय, मला ते हवंय किंवा ते हवंय, म्हणजे अशा पण काही गोष्टी राहतात मुला मुलींच्या.
हा हा हो आहे, बरोबर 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 आहे. हो, नाही तसे तसे
तर त्या अगोदर तुमच्या तशा पण त्या झालेल्या आहेत, काय अपेक्षा असतील तर त्या आम्हाला सांगा.
तुमच्या अपेक्षा काही असतील, हा, ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा समोर ठेवा.
काय अपेक्षा आहेत तुमच्या?
मला मुलीकडून अमुक पाहिजे, मुलाकडून अमुक पाहिजे, असं काय असेल तर तसं बोला, म्हणजे मग तो विषय क्लिअर होऊन जाईल.
दोघांनी हा अमुक पाहिजे. हा, दोघांच्या काही अपेक्षा असतील तर अगदी मोकळेपणानं सांगा.
हा
मुलीकडनं तसा काय विषय नाही. आपण अगदी जुन्या पद्धतीने म्हणतो मांडव शोभा कसा करायचा तो करायचा. तुम्ही 25 तोळेचे दागिने घातले तरी ते तुमचेच आहेत, पण मांडव शोभा व्हायला पाहिजे.
नाही ते ते हा,
जी काय रूढी परंपरा आहे, ही परंपरा आपल्याला माहिती आहे की मंगळसूत्र आहे, अंगठी आहे, हे सगळे जे पारंपरिक जे काही दागिने आहेत हे सगळे व्हायला पाहिजे.
प्रथेनुसार जे आहे आपल्या धर्माच्या रीतीनं ते तर प्रत्येकाला ते
अशा पद्धतीचं
करायचं
बस बस बस, बाकी अटशी काही नाही.
अनिवार्य आहे. आणि याच्या पलीकडं काय असेल तर
इकडे बघा, इकडे बघा,
किरण किरण इकडे बघ.
हे त्याच्या आतमध्ये द्या. हा,
पाठीमागे द्या.
हे बाबूला बाजू, याला बाजूला कर रे. याला बाजूला कर.
पाहुणे मंडळी असतील सगळे
खाली बस.
घ्या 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 घ्या, बसी घ्या, तुम्ही घ्या.
हे पाठवर उभं नको राहू, इथं आमचा आला त्याला.
मला फोटो काढा. विचारणा काय तसं सगळ्यांच्या विचारणा झालेली आहे. मुलगी पसंत आहे मनाबसना, काही तुला अगदी मनाबसना, काय अडचण नाही ना? उद्या काय अडचण होता कामा नये म्हणून आम्ही तुम्हाला सगळ्यांना हे दोन गावातले लोक विचारतोय की काय हे साक्षी ही सगळी आपल्या दोन्ही गावांची साक्षी आहे. उद्या अशा पद्धतीनं आपल्या ह्यांनी होकार दिलेला आहे आणि होकार दिलेला असताना उद्या कुठे अडचण जर निर्माण केली तर तुम्ही बांधील आहात आम्हाला, म्हणजे आम्ही तुम्हाला बांधून ठेवणार आहे कुठे काय अडचण निर्माण केली तर. तशा पद्धतीने ह्या दोघांची पसंती त्यांनी मान्य केलेली आहे, आपल्या सगळ्यांना ती मान्य आहे. आता तो पुढा द्या.
सर्व उभी करा सर्व. हा कसं किरण कसा उभा होता इकडे तसं.
तुम्हाला काय मुलीला विचारायचं असेल तर विचारा.
द्या ना, तुळशीला द्या ना, फुल त्यांना द्या ना.
पाठी.
आता एक फुल त्यांना परत दे, एक फुल त्यांना परत दे. तू देतेस म्हणून असं होतं. मुलगी फुल देते म्हणून तसं. पुढे त्यांनी हे आणलेले आहेत, पेढे आणलेले आहेत. आता दुसरा हा ह्यांना विचारायला हवंय ना आपल्याला, मागणी वगैरे काय आहे काय, मुलाची मुलीकडनं काय मागणी आहे का, मुलीची मुलाकडनं मागणी आहे काय, काय नाव सांग.
आवाज नाही आला.
आला आला.
तुला पसंत आहे ना? मनापासून सांग.
पण मागवा आणखी.
दिले दिलेत रे. होय, झालंय काम.
ते तुम्हाला अडचण नको, आम्ही देऊन टाकू.
गावाची बांधिलकी झाली.
आपल्या गावात पसंती झाल्या, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग आता आपला काय तसा अडचणीचा काय प्रश्नच नाही, बरोबर ना?
आणि या पुढं जावई तिकडे पाया पडा गेले, एक आले.
हा, ते पण ते पण ते पण आता हे आता त्याच्या पुढचं हे जरा सुपारी फोडू दे.
पूर्ण काय खेळताय रे? तुझं नाव काय? तुझं नाव काय? श्लोक सचिन बर्जे, बरोबर ना? मी कसं ओळखतो? ठासण्याचा कार्यक्रम संपलाय आता. आता आपण जेवायला बसणार आहोत. कदाचितच कोकणात कुठेही घरांमध्ये वगैरे जेवण बनवतात, पावसाळी वातावरण असल्यामुळे.